अहो मंडळी, तुम्हालाही असे जाळीदार लुसलुशीत घावणे आवडतात का? पण बनवायला खूप वेळ लागतो हो ना? पण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला आणि सर्व टिप्स फॉलो केले तर अगदी पाच मिनिटात परफेक्ट जाळीदार घावणं तुम्ही बनवू शकता. रेसिपी तर नेहमीसारखीच एकदम सोप्या भाषेत सांगितली आहे. चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे घावण बनवण्याचं पीठ किंवा प्रेमिक्स आहे. यामध्ये कोणतेही केमिकल प्रिझर्वेटिव्ह मिसळलेले नाही आहे. हे पीठ एकदा तयार केलं की अगदी तीन चार महिने व्यवस्थित टिकतं. माझी आजी आई ज्या पद्धतीने बनवते अगदी त्याच पारंपरिक पद्धतीने हे पीठ तयार केलेले आहे. हे एकदा बनवून ठेवलं की या पिठापासून झटपट अगदी पाच मिनिटात आपण घावण बनवू शकतो. हे पीठ कसं बनवायचं ते मी पुढे व्हिडिओत सांगेलच. त्याआधी या पिठापासून घावणे कसे बनवायचे ते पाहूया. एका भांड्यामध्ये एक पेला भरून पीठ घेतलं. त्याच पेल्याच्या मापाने दोन पेले भरून पाणी घ्यायचं. हे परफेक्ट प्रमाण आहे. जेवढं तुम्ही पीठ घ्याल त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. चवीपुरतं यात मीठ टाकायचं. आता हे याच पेल्याने मिक्स करून घेऊया. पिठाच्या गुठळ्या ठेवायच्या नाहीयेत. तुम्ही पीठ पाहू शकता किती पातळ आहे. घावणसाठी हे एवढंच पातळ पातळ पीठ लागतं. हे एकदम परफेक्ट आहे. हे पीठ थोडं जाड जाडसर असल्यामुळे याच्या पटकन गुठळ्या होत नाही, अगदी पटकन मिक्स होते. एक मिनिट किंवा त्यापेक्षा कमी वेळ लागतो. आता लगेचच या पिठाचे घावणे तयार करायला घेऊया. यासाठी मी या भिड्याला तेल लावून घेतलं आणि गॅसवर गरम करत ठेवला. भिडा व्यवस्थित तापायला द्यायचा. भिड्याऐवजी तुम्ही नॉनस्टिक पॅन देखील वापरू शकता. भिडाला तेल लावण्यासाठी मी या असा कांदामध्ये कापून काट्या चमच्याला लावून घेतलाय. आता कांद्याच्या सहाय्याने तेल लावायला सोपं पडतं. आता भिडा व्यवस्थित गरम झालाय. आता वरती घावण टाकूया. त्यासाठी हे पीठ असं पेल्याने ढवळून ढवळून घ्यायचं. काय होतं ना, थोडा वेळ जरी हे पीठ असंच राहिलं तरी पीठ खाली बसतं आणि पाणी वरती येतं. म्हणून घावण टाकायच्या आधी पूर्ण पीठ व्यवस्थित ढवळायचं. ढवळता ढवळताच एक पेला भरून पीठ घ्यायचं आणि एका धारेने असं भिड्यावर गोल सोडायचं. घावण टाकताना गॅस हा फास्टच ठेवायचा, तरच घावणला मस्त जाळी पडेल. पहा किती छान जाळी पडली आहे. आता वरती अर्ध्या मिनिटा अर्धा मिनिट झाकण ठेवूया. लगेचच झाकण काढून घ्यायचं. झाकण काढल्यावर गॅस मिडियम करायचा आणि मीडियम गॅसवरच घावणमधील पाणी आटू द्यायचं.
पहा, घावणमधील पाण्याची वाफ होऊन जाते आणि घावण सुकतोय. घावण व्यवस्थित सुकला की कडा आपोआपच सुटतात. सर्व बाजूला गॅसची फ्लेम लागत नसेल तर भिडा फिरवून घ्यायचा. काविलद्याने किंवा डोसा परतायचा चमचा कडेला घालून बघायचा, कडा अलगद अलगद सुटतायत का. तुम्ही पाहू शकता घावण पूर्णपणे सुकलाय. घावण सुकल्यावर आपोआपच भिडा सोडतो. आता घावण असा उचलून कॉटनच्या कापडावर ठेवायचा. घावण नेहमी कॉटनच्या कापडावरच ठेवायचा, म्हणजे घावण खाली चिटकत नाही. घावण थंड झाल्यावर घडी करून मग तुम्ही प्लेटमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवू शकता. एक घावण काढून झाल्यावर लगेचच पुन्हा भिड्याला कांद्याने असं तेल लावून घ्यायचं आणि पीठ असं पुन्हा ढवळून घावण भिड्यावर सोडायचा. आपण पहिला घावना बनवला तसेच सर्व घावणे बनवून घेऊया. हे घावण पीठ असं तयार हाताशी असेल ना तर अगदी झटपट घावणं होतात. हे घावणे तुम्ही डब्यालाही अगदी पाच दहा मिनिटात बनवून देऊ शकता. आता पाहूया हे घावण पीठ कसं तयार करायचं ते. त्याआधी तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी उपयुक्त वाटला तरी व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्याशा फॅमिलीचा एक भाग व्हा. घावणचं पीठ तयार करताना तांदूळ हा नेहमी जुनाच वापरायचा. हे तांदूळ पहा, हे जया नावाचं वाण आहे. पूर्वी कोकणात याच तांदळाची खूप शेती करायचे, पण आता काही कारणांमुळे या तांदूळाची शेती कमी केली. या तांदळाचे घावण, आंबोळ्या, पातोळ्या, मोदक सर्वच खूप छान होतात. तुम्हाला हा तांदूळ नाही मिळाला तरी काहीही हरकत नाही. तुम्ही मसुरी राईस किंवा रेशनचा तांदूळही तुम्ही यासाठी वापरू शकता. मसुरी आणि रेशनच्या तांदळाचे घावणे मी करून पाहिलेत, खूप छान होतात. फक्त तांदूळ जुनाच घ्यायचा. आता हे तांदूळ दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एका चाळणीमध्ये हे पाच मिनिट पाणी निथळायला ठेवले. आता हे तांदूळ एका कॉटनच्या स्वच्छ कापडावर असे पसरून सुकायला ठेवायचे. हे तांदूळ उन्हात सुकवायचे नाही आहेत हां, फॅनवरच चोवीस तास ठेवू शकता. आता तुम्ही पाहू शकता तांदूळ छान सुकलेत. आता हे एका भांड्यात भरून घेतले. पूर्वी हे तांदूळ जात्यावर दळले जायचे, पण आता हे तांदूळ आपण घरघंटीवर दळून आणायचे आहेत. पण दळताना त्यांना थोडं जाड जाडसर दळायला सांगायचं. हे तांदूळ घरघंटीवरच दळायचे, मोठी चक्की येते त्याच्यावर दळायचे नाही आहेत.
पीठ जाडसर म्हणजे किती जाडसर दळायचं हे जर त्यांना समजत नसेल तर तांदूळ दळण्यासाठी घरघंटीची त्यांना तीन नंबरची चाळण वापरायला सांगायचं. मग अगदी परफेक्ट घावनसाठीचं पीठ किंवा प्रीमिक्स तयार होतं. आता तुम्ही पाहू शकता मी हे पीठ दळून आणले. आता मी ते घरघंटीवाल्या ताईंना सांगितलं की तीन नंबरची चाळण वापरून तुम्ही हे मला तांदूळ दळून द्या. तसं त्यांनी केलं. आता हे पीठ बघा, असं हातात घेतल्यावर थोडंसं रवाळ लागते, एकदम भाकरीच्या पिठासारखं बारीक नाही आहे. आता हे घावनचं पीठ किंवा प्रीमिक्स तयार आहे. आहे की नाही हे अगदी सोपं. अहो मंडळी, या जगात कठीण असं काहीच नाही आहे, फक्त केलं पाहिजे. हे पीठ एका एअरटाईट डब्यामध्ये भरून तीन चार तीन चार महिन्यासाठी हे पीठ साठवून ठेवू शकता. पाहिजे तेव्हा एक वाटी पीठ घेऊन पाहिजे तेवढेच घावणे तुम्ही बनवू शकता. एक पेला पीठ घेतलं तर यामध्ये चार पाच घावणे तयार होतात. आता किती घावणे तयार होतील हे तुमच्या पेल्याच्या साईजवर सुद्धा अवलंबून आहे. हां, तुम्ही जर पहिल्यांदाच घावणे बनवत असाल तर पहिलाच घावणा परफेक्ट येईलच असं नाही हां, पण मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही घावणे बनवले ना तर पहिले एक दोन घावणे जरी बिघडले तरी पुढचे घावणे परफेक्ट येतील. पण एक दोन वेळा प्रॅक्टिसने अगदी पहिला घावनाही तुम्ही परफेक्ट बनवाल याची मला खात्री आहे. आजची रेसिपी कशी वाटली? आवडली तर एक कमेंट करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, फॅमिलीला नक्की शेअर करा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि तुमचं सर्वांचं प्रेम असंच प्रेम आपल्या चॅनलवर राहू द्या. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.